नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हिंगणगावच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानात कोणती कोणती बैलं दाखल झालेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या changbhal चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गाव कोणतं तुझं? बरं बरं, कोणतं बैल आणलंयस कसं? वाटरचा माऊली आलाय मित्रांनो आज अं, हिंगणगावच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
पाडेगाव.
पाडेगाव. कोणतं बैल आणलाय कसं काय?
सर्जन लक्ष्मण.
सर्जन लक्ष्मण का? हा सर्जा का?
हो.
बरं बरं, एकत्र पळणार आहे का आज?
हो, एकत्र.
घरचाच आज?
हो, घरचा सर.
बरं, कुठे कुठे मैदान झाले दोघांची काय?
मग सगळीकडे झालं.
सगळीकडे पण कुठे असे नामांकित मैदान?
ना मग ते तर
फायनलला नाही गेले आज.
फायनल नाही गेली.
फायनल गेला, पण गट पा गस गट पास केले त्यांनी.
बरं बरं,
रत्नागिरीला जाऊन असे ह्याचे चांगला पळाला तो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं?
तरडपचा.
तरडप. कोणतं बैल आणलं काय?
राजा पाचशे पंचावन्न.
मित्रांनो, तरडपचा राजा आलाय बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत नियोजन काय?
आज नियोजन ढवळकरांचा वाघऱ्या बावबनकरचा.
बरं बरं, मग गावचाच बाहेर आहे?
गावचा नाही, शेजारचा.
गावचं. बरं, शेजारचं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गाव आदर्की बुद्रुक.
आदर की बुद्रुक. कोणती बैल आणलेत काय? नाव काय?
बैल आणले ते पोपट्या आणि त्याचं पोपट्या नाव आहे.
हे जे काय पोपटे काय? आणि ब्लॅक टायगर आहे त्याचं?
ब्लॅक टायगर आहे त्याचं हे अं, रायबा.
रायबा काय?
हा.
कसं काय आज नियोजन?
नियोजन आजचं पहिल्यांदाच आलोय. मला एक आनंद, माझा एक आनंद वाटला म्हणून मी मैदानावर आलेलो हे पहिल्यांदा.
बरं बरं, पहिलंच मैदान आहे हो तुमचं?
पहिल्यांदा पहिलंच ह्या त्या खोंडांचं पहिलंच मैदान आहे.
बरं बरं बरं, पहिल्यांची. कसं वाटतं काय अनुभव अनुभव काय आहे पहिला?
आणि शर्त तिकीट वगैरे अनुभव पहिल्यांदा काय आता नाद आहे म्हणून मी आलो. माझी यावी गाडी असा म्हणून माझी इच्छा नाही यावं मग यायचं मैदान बा बस बस.
फक्त बैल पळताना बघायची तुम्हाला फक्त, बस, बाकी काय नाही. हीच सर्वसामान्यांची इच्छा आहे, बाकी काय
हो हो, काय नाही. माझी आपला बैल यावा अशी इच्छा, म्हणजे पळला पाहिजे फाटी धरून, हीच फक्त माझी इच्छा आहे, बाकी काय नाही.
बरं. त्याला काय फेरे वगैरे दिलेत का सरळ पळायची पद्धत वगैरे घोड्यासोबत पण पण
पहिले फेरे वगैरे असे नांगोर चालवला त्या गो घोड्यासोबत बैलाबरोबर नाही, ते घोड्यासोबत दिलेलं नाही किंवा काय ना.
नाही. बरं
आपण एकटे आपले फेरे एकटे म्हणा बैलाबरोबर टाकलेल्या फेरे, असं आहे माझं एक गणित त्याचं.
बरं, चालते दादा.
हो हो, ठीक हो हो.
दादा भावनिक झाले जरा, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं? सोमेश्वर. जवळचं मैदान सोडून इकडे आलाय.
नाही आलो.
तरडोलीचं होतं ना मैदान?
नाही नाही, आपलं पायरा घेतला ना.
पायरा इथला झाला काय? नाव काय ह्याचं?
नंद्या.
नांद्या. कुणासोबत पळणार आहे कसं काय?
वैजापूरचं बैल आहे, संभाजीनगर.
कुठ? संभाजीनगरचं कुठलं बैल?
वशा.
वशासोबत. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. संभाजीनगरचा वशा पण दाखल झाला बघा आज हिंगण हिंगणगावच्या मैदानामध्ये. लांबून आला दादा, किती वाजता निघालेल कसं काय?
परवा दिवशी झालेलो आहे आम्ही.
परवा दिवशी इथंच राहिलेलं आहे काय? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. काय पक्षाला आणले काय? कसं काय आज नियोजन कुणा सांगत काय?
आज पक्षां विजय मधन्याचा सरदार आहे.
सरदार आहे का? यापूर्वी पाहिले का जोडी हे कुठे?
नाही, पहिल्यांदाच पळते आज.
पहिल्यांदाच पळते. बर बर. आज अं, बरीचशी मैदान आहेत, जवळपास तीन चार मैदान आहेत. इकडेच यावं कसं वाटलं काय?
यात्रेचं मैदान आहे. नाही, यात्रेचे मैदान खेळायला चांगले आहे.
चांगलं. बर बर.
यात्रेचं मैदान.
मित्रांनो, पक्षी आलाय बघा सेवन एट सेवन एट. चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवते. आता या सीझनला किती गुलाल झाले तरी? बरीचशी, म्हणजे जाईल तिथं गुलाला आहेच शंभर टक्के.
बोलला जातो.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. आणि मुंबईवरनं आणल्यापासून, इथं आल्यापासून स्पीड लयच वाढले म्हणावं लागेल. चालतंय, चल.
कॉकटेल आणि खडकी.
गाव कोणतं तुमचं? खडकी. कोणता बैल आणलाय काय?
हे काय, हे दोन्ही पळणार आहे त्यात.
नाव काय जे?
कॉकटेल.
कॉकटेल.
हा.
आयला मारत बिरत नाही होय?
नाही मारत.
बर बर. आणि ह्याचं पवन का?
पवन.
बर, एकत्र पाळणार आहेत का?
हा, एकच.
घरचा साज.
हा.
आणि ह्याचं नाव काय?
गदर.
गद्दर. कुठला आहे गद्दर? ढवळकरांचा गद्दर पण आला मित्रांनो. नमस्कार करतं काय?
हा.
काय कसं करतो बघू.
बघा तू न न- तुम्ही म्हणा की नमस्कार.
नमस्कार कर. लय भारी आहे रो. गाव कोणतं तुमचं? खेड बुद्रुक. कोणती बैल आणलेत काय?
नगर लक्ष्मणराव.
नजर का? हा नजर का? आणि हा लक्ष्मणराव. कसं काय एकत्र पाळणार आहेत काय? वेगळे पैरे आहेत. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर यांचा हिंद केसरी सर्जा पण दाखल झाला बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. अं, नाना नमस्कार. काय म्हणताय, आज सर्जा आणि भारतची जोडी पळणार आहे.
हो, सर्जन बा.
यापूर्वी कुठे कुठे पळले काय?
नाही पळत.
पहिल्यांदाच पळते का? बर बर. कसं झालं पायरा काय?
सरांनी केला.
सरांनी केलं का? आज अं, ब- तरडोलीचं पण मैदान आहे, तिकडं नाही गेला कसं काय?
हो. नाही गेला इथं आलं.
नाही काय? सुंदरला आज काय रेस्टवर?
रेस्टवर.
बर बर. सर्जाला हे करतो का तुम्हाला पण अं, ऐकतो का नाही का मारतो?
मार सगळ्या.
मारतोय, सगळ्यांनाच मारतो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. श्रफ काय काय आज कुठल्या गाडीवर?
आज मल्हारन शंभू.
शंभूच्या गाडीवर. शंभूला पण चांगलं स्पीड आहे. हा, बाकी कुठल्याच नाही गाड्यांवर काय?
हा, चांगलं. नाही, एकच गाडी.
का का आलं तसं जर समजा कोणी विचारलं या गाडीवर बस तर बसतो का?
बसतो.
बसतो ना. चालतंय, चला. काय म्हणताय आज कुठला बैल आणलाय काय?
भारत.
भारतला आणलाय का? मित्रांनो, नांदेड सिटीचा भारत आलाय बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे नियोजन काय?
सर्जा.
सर्जा कुठलं?
निंबाळकर.
निंबाळकर सरांचा. कबाली नाही आणला आज?
आणलाय तो तिकडे.
आणलाय का? बाकी कबालीचं कसं काय नियोजन आज?
बालमा.
कुठलं बलमा? सातारा एक्सप्रेस बलमा. चालतंय, शुभेच्छा. यापूर्वी पाहिले का जोडी सातारा एक्सप्रेस बलमा आणि कबाली? पहिल्यांदाच. कसं काय नियोजन झालं काय?
कोरेगावला आणलं नव्हतं का कबालीला? नव्हतं आणलं का? दो- दोघा तिघांनी आठवण काढली, कबाली आलाय, सगळी बैल आलेली.
यात्रा होती ना.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, कबाली फोर बाय फोर पण दाखल झाला बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये आणि आज सातारा एक्सप्रेस बलमासोबत पळणार आहे. गाव गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. खंडाळा.
खंडाळा. कोणतं बैल आणलंय कसं काय?
तेजा.
तेजा. खंडाळ्याचा तेजा आला मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. घरचेच आहेत का दोन्ही बैल?
नाही, त्यो ह्याच्यावर नजर बरे राजूशेठ मासाळ्याचा.
बर बर बर, त्यांचा आहे का बैल?
काय त्यांच्या वासराला दिलाय आपण.
बर बर बर.
आणि हो काकाच्या बादल वाणेवाडीच्या.
वाणेवाडीच्या बाजूला. चांगले पैरे आहेत दोन्ही आज. काय आहे, किती मैदान झालेत आपल्या हे जे बैलाचे?
मैदान भरपूर झाली गेली.
कुठे कुठे नामांकित मैदान वगैरे?
त्या आजी दादा किशोरीला राहिलाय, तिथं अंगापुरात राहिलाय, परत बोरला राहिलाय, त्या दिवशी यंगस्टरला राहिलाय.
बर बर. कसं वाटतंय फाटी वगैरे बघून आलं का?
फाटी चांगली आहे.
चांगली वाटते ना? बाय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय, आज नवीन खरेदी आणली?
हो, लक्ष.
लक्ष. मित्रांनो, लक्ष आलाय बघा सोनगावकरांचं. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय?
आज आसनगावचा बैल आहे, अक्षय ड्रायव्हरने शांत नियोजन केलं लक्षासोबत.
बर बर बर. आज पहिलंच मैदान का तुमच्याकडे आल्यापासून लक्ष का किती मैदान?
नाही, दुसरं मैदान आहे.
बर बर
कोरेगावला थोडा बैल सुट्टीला प्रॉब्लेम झाला, बैल सुटला नाही, त्यामुळे गाडी लॉबी झाली. पण पुढं चांगली गाडी पडली, टाकाटाकीतच मार्क.
बर बर. आज काय रामाला नाही? रामाचं आणलंय दोघं, दोन्ही पण आलेत का पहिले?
आणलाय आणलाय राम. हो, आणले राम.
बर बर बर.
अक्षय ड्रायव्हरच्या सम्राट बरोबर आहे.
आणि लक्ष कोणासोबत पळणार?
लक्ष आसनगावचा बैल आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. करा दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मुरुम.
मुरुम, बारामती.
बारामती.
कोणता बैल आणलाय कसं काय?
हा शंकर आहे.
शंकर. मुरुमकरांचा शंकर आलाय मित्रांनो. हे जे नाव काय मधल्याचं? तेज आहे. आणि पलीकडचं राणा.
राणा.
मुरुमचीच आहेत का तिन्ही बैल? कसं काय पायऱ्या कुणासोबत आहे काय?
हे घरचे दोन आहेत.
ही घरची गाडी पळणार आहे. बरं बरं,
पलीकडचा तिथलं गावातलंच आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माळशिरसचा सरदार पण दाखल झाला बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. दादा, का कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय आज कोणती कोणती बैल आणलेत कसं काय?
ओम आणि शंकर आणलाय.
ओम आणि शंकर काय? ओम आला मित्रांनो संभाजीनगरचा आणि शंकर आलाय. अं, हे आपलं लखन काय आणला नाही आज पण?
लखन येणार आहे ना तेवीस तारखेला.
कधी येन? हा, तेवीसला डायरेक्ट.
तेवीसला.
पायरा पण अं, कसा असणार काय? जबरदस्त.
पायरा जबरदस्त असणार आहे.
हा, चांगला असणार ना?
जबरदस्त चांगलं.
आज कसं काय ओमचं नियोजन, ओम शंकरचं?
ओमचं नियोजन सरपंच लावलेलं आहे लोणंद दैवत भाऊ.
बर बर. दैवत भाऊ नमस्कार. काय म्हणताय ओम कसं काय?
आलोय आपल्या ह्यांच्यावर गावा शेजारी आता
बर बर. कुणासोबत पळणार आहे ओम?
वाईच्या आपल्या आप्पा पैलवान आज शेंदूर पक्ष.
बर बर. आणि हे जे शंकरचं?
त्याचा नाही त्याचा नाही पाहिजे आता करायचं.
बर बर. कसं वाटतंय मैदान काय हिंगणगावचं? चांगलं मैदान. आणि दैवत भाऊ लय मैदान होते आजकाल म्हणजे.
हो, लय होतात, पण आता रोज पळवून काय करता, मग गावा शेजारी मैदान, पण उद्या आपली बैल पाहिजे, त्यामुळे आज नाही टाकत.
बर बर. आज कोणालाच नाही आणलं फाजील सोन्या वगैरे? बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
दहेगाव.
दहेगाव. कोणतं बैल आणलंय कसं काय?
माईक आणला.
मायकल, दहेगावचा मायकल आलाय मित्रांनो आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. आज कसं काय मायकलचं नियोजन?
कनेरखेडच्या.
गडिंगच आहे. कुठलं? कनेरखेडचं. मग बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
नवलेवाडी.
नवलेवाडी. कोणतं बैल आणलं काय? पिस्टन. नवलेवाडीचा पिस्टन आला मित्रांनो आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पळणार आहे काय? नेऱ्याचा बैल आहे का? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
सुरवडी.
सुरवडी. तालुका जिल्हा?
फलटण.
फलटण. कोणता बैल आणलाय कसं काय?
पाखऱ्या.
पाखरे. सुरवडीचा पाखरे आला मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय?
वीरचा बादल.
बादल का? आज कसं काय दोघांचं नियोजन? एकत्र पाळणार आहेत. घरचे आहेत का दोन्ही बैल?
मैत्रीतनं.
मैत्रीची. बरं बरं, मैत्री म्हटल्यावर घरचीच. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
फलटण.
फलटण. कोणतं बैल आणलंय काय?
चंदर आहे फलटण.
फलटणचा चंदर आला मित्रांनो आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. कसं काय आज नियोजन?
नियोजन आहे चांगले.
कुणासोबत आहे काय? कुठला बैल? बाब्यासोबत, आपल्या हिंदकेसरी बाब्या शिरवलीचं का? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं?
पोर आहे.
कोरा आहे. कोणतं बैल आणलं काय?
काय टेंगीन हरण्या.
टिंगी काय?
हा.
आणि ह्याचं काय? हरणे.
हरण्या.
नाव भारी ठेवले टिंगी. कसं काय आज हे कुणाचं नियोजन काय आज?
नियोजन नाही.
एकत्र पळणार आहेत का घरचं साज पळणार?
हा, घरचा साज.
चालतंय, शुभेच्छा. मुळशीचा विराट पण दाखल झालाय बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. दादा कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय?
नियोजन थैमान म्हणून बैल आहे.
थैमान कुठलं?
आपल्याला पण माहिती आहे, दुऱ्या ड्रायव्हरने केलं नियोजन.
बर बर बर, इथलाच आहे का? बर. त्या दिवशी कोरेगावला सेमीला होतं ना, काय झालं सेमीला? दोन नंबर. बर बर बर. आज काय खट नियोजन आहे, चांगलं आहे. यापूर्वी पाहिले का जोडी? पहिल्यांदाच पळते. बर, चालतंय, शुभेच्छा. काय रे छोटे, गाव कोण तुझं?
साखरवाडी. चोपडच. चोपडच बारामती.
बर बर बर. कोणता बैल आणलंस काय?
साखरवाडीकरांचा शंकरांना.
साखरवाडीचा शंकर आणि पलीकडचं
बारामतीकरांचा सम्राट.
बारामती सम्राट. दोन्ही घरचेच आहेत का बैल?
हा.
घरचेच आहेत का? बर बर. आज कसं काय कुणासोबत पळणार आहे काय? एकत्र पळ घरच्याच पळणार आहे.
ती काय घरचीच पण. हा.
तू काय निवांत सुट्ट्या लागल्या वाटते आता?
हा.
हा, घरचाच आज का पळवायचं काय?
हा.
पैरे वगैरे काय बदलत नाहीत काय दुसरे वगैरे काय बदलतो की काय?
बदलतो.
वायदी मागतात काय?
नाही.
नाही मागत. बैलांना कुठं कुठं राहिलं तुमचं काय?
आरडगावला राहिलाय.
बर.
त्या श्रीराम केसरीला राहिलाय.
आज फाटी दाखवून आणली का बैल?
नाही.
नाही दाखवली कधी? आत्ता आलाय.
हा.
चालतंय, करा नाश्ता बिष्टा. चला, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं पुणे धायरी.
पुणे धायरी. कोणता बैल आणला काय?
सर्जा आणि शंभू.
पुणे धायरीचा सर्जा आणि शंभू आला मित्रांनो. आज कसं काय नियोजन, एकत्र पळणार आहे का?
हो, एकत्र पडणार.
एकत्र पळणार आहे. बरं, चालतंय, शुभेच्छा. हिंगणगावचा सुंदर आला मित्रांनो आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. आणि याचं नाव काय? सोन्या काय? हिंगणगावचं आहे. कसं काय आज पळणार आहे कोणासोबत सुंदर?
आज
लक्ष कुठलं? मुंबईचं का? बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
बोला.
काय म्हणताय आज?
आलोय पळा हिंगणगावला.
बरं बरं, कसं वाटतंय फाट्या वगैरे बघितले?
हे फाटे बीट चांगले आहे जरा.
मैदानाचं काय वैशिष्ट्य काय आहे?
मैदान चांगलं आहे मैदान.
चांगलं मैदान. किती व पर्व किती आहे आता?
बरोबर चोवीस.
चोवीस चोवीस वर्ष झाली जी परंपरा आहे का? बरं बरं, जुनं मैदान आहे मग.
जुनं मैदान.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, डिस्कळचा लक्ष पण आलाय बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
हे गाव.
पाडी.
पाडी, सातारा.
हो.
तळगाव पाडी.
बरं बरं, कोणता बैल आणलाय काय?
शंभू.
शंभू. मित्रांनो, चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवते, पण असं म्हणजे पैऱ्याची वगैरे अडचण येते, त्यामुळं बैल अंधारात आहे आता सध्या. तरी पण कुठं कुठं मैदान झालेत आपल्या बैलाची काय?
आता कोरेगावला एकदा राहिलेला.
बर.
त्या दिवशी पा चार नऊ तारखेला को कोरेवळीत एक नंबर केलाय.
सुट्टा टांग्याने एक नंबर झाला.
बर बर.
गट टांग्यानं, सेमी टांग्यानं सुट्टा निकाल घातलाय. पहिरा आपल्याला भेटत नाही. आज आपण पाडेगावचा मल्हार घातलाय.
आज गाडी
ते बैल एक नंबर पळतो.
मला वाटतं काहीतरी दोनशे एकवीस गुलाल आहे त्याचे बिनजोडला.
हो, बिनजोड बिनजोड.
बिनजोडला.
बिनजोडला म्हणजे रेकॉर्ड ब्रेक गुलाल आहे त्याचे.
आतापर्यंत म्हणजे बैलच पूर्ण बैलाला बैल पुरला की राहिलोच आपण.
पायराच नाही फक्त.
शंभर टक्के.
बैल इतका शहाणा आहे की आपलं
शंभर टक्के.
दोन्ही खांदी पळतो का कसं काय?
नाही नाही, एक
एक खांदी द्यावा बाई.
खान डावा खान, पण उजवीनं कुठलाही बैल असला तरी आपण
बरं. आणि बऱ्याचशा नामांकित माणसांनी मागितलं त्याला, ते आपण मुलाखत घेऊच नंतर. चा
तुमच्या ह्यानं पैर चांगलं व्हावं आमची हीच अपेक्षा.
होणार की दादा, शंभर टक्के. आज कसं काय नियोजन शंभूचं?
आज मल्हार.
मल्हार पाडेगावचं. पहिल्यांदाच पळते ना जोडी?
हो जोडी.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कोरेगावचा बावऱ्या पण दाखल झाला बघा हिंगणगावच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे काय? हा, कुठलं? बारामतीचं खोंड आहे का? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आंबेदरे.
आंबेदरे. आंबेदरेचा धोनी आला मित्रांनो आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. कसं काय आज कुणासोबत पळणार आहे?
आज खंडाळ्यातला बैल आहे.
खंडाळ्याचं बैल आहे का? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा मित्रांनो. पाडेगावचा मल्हार पण दाखल झाला बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. मल्हार बरीचशी आदत वसरा आदतच आहेत ना का दुसरी?
ते चौसा बैल.
बर बर, हेच की हे आदत वसरा आणि इकडं पण आदत आहेत सगळी. अं, काय म्हणता आज कुठलं कुठली कुठली बैल आणलीत काय?
सारंग.
सारंग का? तो पलीकडचा चौसा आहे तो सारंग.
सारंग.
हेच नाव काय?
त्याचं पण सारंग.
सारंग का? हे ज पाखरे.
पाखऱ्या.
आणि पलीकडचे सोन्या.
सोन्या.
गाव कोणतं तुमचं?
हिंगणगाव.
हिंगणगावचं. गावचं मैदान.
हो.
सगळीच बैल आणलीत काय? कसं वाटतंय मैदान? बरीच चोवीस वर्षाची परंपरा आहे मैदानाला हे.
हा.
पहिल्यांदाच आणलंय का काही कसं काय?
नाही नाही, पहिल्यापासून.
नाही नाही, भरपूर मैदान.
बरं बरं, आज कसं काय पायऱ्याचं नियोजन?
हाय बाहेरची बैल.
बाहेरची पण नाव काय त्याचं?
नाव नाही सांगायचं.
नाव नाही, क- गुपित आहे का?
पैर नाही बघा.
बरं बरं, चालतंय, चला. कुठं कुठं राहिले वासर आपली काय?
तिथं वीरला वरी वीरच्या पलीकडे होतं मैदान.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पुसेगावचा रतन पण दाखल झाला बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. कसं काय आज कोणासोबत पळणार आहे?
आदरकीच्या बैलासोबत पळणार आहे. मित्रांनो, चाकरवाडीचा किशन पण दाखल झाला बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे आज? कुणासोबत पळणार आहे आज? जेलर. कुठला जेलर? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. अं, नारायणपूर.
नारायणपूर. कोणतं बैल आणलंय काय?
हम्म, पुरण सुंदर आणि सर्जा.
नारायणपूरचा सुंदर आणि सर्जा आला मित्रांनो आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
नियोजन आज अं, दोघांचे वेगवेगळे आहे.
पैरे वेगळे आहेत का? कुणासोबत काय, कसं काय, कुठल्या गावचे बैल आहेत?
सुंदरला टाकला आपला लोणी वापरवाल्यांचा आणि अं, सर सर्जाला बी दुसरा बाहेरचा.
बर, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
गाव बोर खानापूर.
बोर का?
हा,
बरं बरं. कोणता बैल आणलाय काय?
बलमा.
बलमा. मित्रांनो, बोरचा बलमा आलाय बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. कसं काय, कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय काय आपलं बलमा?
आदतच आहे वासरू.
बरं बरं बरं.
ओपनलाच राहतो वासरू, आदत आहे.
आणि आज कसं काय नियोजन बलमाचं?
हाय की.
कुणा कुठल्या बैलासोबत?
काय नाव हे एस के पाटलांचं बैल आहे मुंबईवाल्यांचं. एस के पाटलांचा मुंबईवाल्यांचा बैल आहे.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय रे बाय, गाव कोणतं तुझं?
गाव माझं हीच आहे, मामाची बैल आहे.
मामाची बैल आहेत होय.
हो.
हिंगणगाव काय?
हो, हिंगण.
बरं बरं. कोणती बैल आहेत काय, नाव काय त्यांचं?
हो, पक्ष्या.
पक्ष. हिंगणगावचं काय? आणि शिरसनी का?
नाही, शिरसणे. करण ड्रायव्हर शिरसणे करांचा.
बरं बरं. आणि ह्याचं नाव काय?
हो, रोमन आहे.
रोमन. कुठलं?
अं, तिथला आहे.
तिथलंच आहे का? बरं बरं बरं. काय लय नाद दिसतो तुला, कधी बसणं काय?
हो. कधीपासून आता बैल घेतलेत बघा, दोन वर्ष झाली.
बर. कितवीला आहेस आता?
तेव्हापासून आधी हा आठवीला गेलो.
आता किती? आठवीला आहेस होय. काय राव, शिकायचं सोडून येऊन आज
नाही, शिक्षण चालू आहे की शिक्षण शिक्षण अं, सातवी दे.
चालू आहे ना शिक्षण. किती टक्के पडली काय? टक्के किती पडली?
ब्याऐंशी.
ब्याऐंशी टक्के. चांगली पडली की राव.
मग
काय अभ्यास जोरात करतो वाटतं काय? अड्ड्यावर आल्यावर पुस्तक घेऊन बसतो का काय?
नाही ना, नाही ना, दोन्ही करावं लागते.
हा, दोन्ही करायला लागतंय. घरचे म्हणतात का जा अडलेलं का नाही? का नाही तसं काय?
नाही तसं.
तसं काय नाही, घरी पण नाद दिसतोय.
अं,
चालतंय, चला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
पाडेगाव.
पाडेगाव. कोणतं बैल आणलंय काय?
गरुडा घेऊन आलो.
मित्रांनो, पाडेगावचा गरुड आलाय बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. आज अं, कसं काय नियोजन, आज कोणासोबत आहे काय?
नियोजन आज अं, कोंडाळकरांचं आहे, आपलं पैलवानांचा.
बरं बरं. नाव काय बैलाचं त्यांच्या?
ते पै पैलवानाच्या बैलाचं नाव काय?
बरं, असू द्या. अं, हे गरुडा कुठं कुठं राहिला आपला, कसं आहे?
गरुडा आपला लोणंदच्या अड्ड्यात एक राहिलेला आणि ह्याला एक मैदान झालं आपल्या त्या बा नि- निमसोडला बारामती.
बर बर बर.
तिथे आता दुसरं झालं.
आता काय दुसरं आहे काय? दुसरं झालाय. कसं वाटतंय फाट्या वगैरे ते बघ दाखवून आलं, चांगलं वाटतंय.
आहे चांगलं मैदान, चांगलं चांगलं पळायला वासरांना.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो.
नमस्कार.
गाव कुठं तुमचं?
लोणंद.
लोणंद. कोणतं बैल आणलाय काय? नाव काय?
हे राणा.
राणा. मित्रांनो, राणा आलाय बघा लोणंदचा. मधला चिक्या आणि ह्याचं
चिक्या. ह्यो तुफान.
तुफान. तिन्ही पण घरचेच बैल आहेत काय?
हा, घरची.
बरं बरं. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय?
नियोजन आहे
बारामतीचा बैल.
बारामतीचं बैल. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
परिंचे.
परिंचे. तालुका, जिल्हा?
पुरंदर.
पुरंदर. कोणता बैल आणलं काय?
ठीक आहे, बलमा.
बलमा. पुरंदरचा बलमा. आणि ह्याचं नाव काय?
देवा.
देवा. दोन्ही घरचीच बैल आहेत ते?
नाही.
वेगळे. बरं बरं. एकत्र पळणार आहेत का आज? कुठं कुठं पळले काय यापूर्वी का पहिल्यांदाच?
पहिलाच फेरा आहे.
कसं जुळून आलं पायरा काय?
यांचा आम्ही आधी पळवलाय.
बरं बरं. जुनी बैल आहे.
हा.
आज कसं वाटतंय, फाट्या वगैरे बघितले काय? चांगले आहेत ना? आणि यात्रेचं मैदान आहे पारंपरिक. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
दहीगाव, नातेपुते दहीगाव.
बरं बरं. कोणता बैल आणलाय काय?
हरणे आणलाय.
हरणे. मित्रांनो, दहीगावचा हरणे आलाय बघा. कसं काय दादा, आज नियोजन कुणासोबत आहे काय?
आज माऊली म्हणून.
माऊली बैल आहे. बरं, कुठला माऊली?
इथलंच आहे कुठलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सालपेचा विलन पण दाखल झाला बघा आज हिंगणगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, जाधववाडीचा वजीर पण दाखल झाला बघा हिंगणगावच्या मैदानामध्ये. कसं काय, कुणासोबत पळणार आहे काय?
घरचीच गाडी.
घरची गाडी. कुणासो कुठली बैल आहेत काय दुसरं?
वजीर आणि मोठा.
छोटा वजीर आणि मोठा वजीर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
पिंपरी.
पिंपरी चिंचवड. लांबून आला आज. बरं, कोणती बैल आणलेत काय?
तो काय तेज आणि
तेजा आला मित्रांनो पिंपरी चिंचवडचा. कुणासोबत पळणार आहे काय?
नाही, ते पायरा केलेला.
पायरा केला का? बरं बरं. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
हिंगणगाव.
हिंगणगाव. गावचं मैदान.
गावचंच मैदान.
कोणती बैल आणलेत काय?
पिस्तूल आणि लक्ष्मणराव.
पिस्तूल. मित्रांनो, हा पिस्तूल ना?
हा- हा लक्ष्मणराव.
बरं. लक्ष्मणराव. आणि पलीकडचा पिस्तूल का?
पिस्तूल.
पिस्तूल बघतोय ना इकडे. कसं काय आज कुणासोबत आहे नियोजन?
आज अं, मुंबईच्या रुबाब संघ आहे पिस्तूल.
बरं, आणि हा?
आणि ह्याचं अजून नियोजन नाही झालं, चालू आहे नियोजन.
का बरं, काय पायरे अडचणी काय म्हणतात बैलगाडी मालक काय?
बैलगाडी काय नाही
पळतोय का बैल चांगलं? कुठं कुठं राहिलं काय?
मालक म्हणते देतो बैल, परत नंतर बैल देत नाही ती.
हा.
आदल्या दिवशी फोन करून सांगणार देत नाही आम्ही, आमचं झालंय.
वायदी आपण वायदी देऊ शकत नाही, त्यामुळे आपला बैल अजून अंधारातच आहे.
वायदे मागतात.
पण बैल अं, दोन तीन ठिकाणी राहिलेला बैल.
बरं बरं. किती कोणते कोणते खांदी पळतोय कसं काय?
बैल तो दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय.
बाहेरने पळतो.
बरं बरं. आणि हा?
हा पण दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो. चालतंय, शुभेच्छा. हिंगणगाव यायला गावचंच मैदान होय. बरं बरं. कोणती बैल आणलीत काय?
सरजा एक आणलाय बघा आमचा घरचा आहे.
घरचा सर्ज आहे काय?
आणि पिस्तूल इथं बांधलाय तो.
बरं बरं. दाखवलं मी पिस्तूल. चालतंय.
पायरा सांगितलं का त्यांना?
सांगितले की. चला. गाव कोणतं तुमचं? हिंगणगावचा राया आलाय. आदत आहे का अजून? बरं बरं. चालतंय, शुभेच्छा.